आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
इंदिरानगर पोलिसांची मोठी कारवाई. मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना अटक करत पोलिसांनी तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस नाईक सागर परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कवटेकरवाडी परिसरात सापळा रचून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. राहुल कुराडे राहणार राहता अहमदनगर, लखन शिंदे राहणार पंचवटी नाशिक असे अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडून तीन शाईन मोटारसायकल व रिअलमी मोबाईल हस्तगत करण्यात आले. आरोपींनी इंदिरानगरसह कोपरगाव परिसरातून मोटारसायकल चोरीची कबुली दिली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपनिरीक्षक संतोष कुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई शिंदे, जाधव, कोळी, कोथमिरे आणि माळी यांनी संयुक्तपणे केली असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आव्हाड करत आहेत. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण, नाशिक.